कजगाव येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही मुक्ताई पालखीचे व दिंडीचे आयोजन मोठ्या जल्लोषात करण्यात आले. आप्पा महाराज जळगावकर यांनी दीडशे वर्षापासून घालून दिलेल्या परंपरेप्रमाणे जळगाव ते पंढरपूर पायी दिंडीचे आजही यशस्वीपणे कार्य चालू आहे. हरिभक्त पारायण मंगेश महाराज जळगावकर यांच्या नेतृत्वाखाली निघत असलेल्या पायी दिंडीचे दरवर्षीप्रमाणे यंदाही वाजत गाजत जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी पालखी मिरवणुकीत शेकडो भाविकांनी नृत्यांचा आनंद घेत भक्तिमय वातावरणात तल्लीन झाले होते. मुक्ताई दिंडीमधील भाविकांची मुक्काम व भोजनाची व्यवस्था ही प्रभाकर अमृतकर, निवृत्ती अमृतकर, सोपान अमृतकर यांच्याकडे होती. तर संध्याकाळी अशोक अमृतकर, जगन साठे, मच्छिंद्र पाटील यांच्याकडून थंड पेयाची व्यवस्था करण्यात आली होती. सुमारे दीडशे वर्षापासून अमृतकर परिवार हा मुक्ताई दिंडीमधील भाविकांची सेवा करत आले आहे. पस्तीस वर्षापासून दिंडीत निशुल्क सेवा देणारे चोपदार पोपट महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली दिंडीची मिरवणूक संपन्न झाली. तसेच चाळीसगाव रस्त्यावरील पेट्रोल पंपापासून ते जुनेगावपर्यंत दिगंबर पवार यांच्या कुटुंबाकडून दिंडीचा मार्ग स्वच्छ करून दिंडीसाठी दरवर्षीप्रमाणे यंदाही पायघड्या टाकण्यात आल्या होत्या. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राकेना पिणार.